मित्रांनो, सध्या आपण आहे तळेगावमध्ये आणि मुलाखती घेता घेता अगोदर पण आपण एक मुलाखत केली होती, छकडा बनवणारे कारागीर. इकडं जी हस्ती आहे, जुने गाडा मालक सांडू मिस्त्री, देवाभाईच्या नावाने पळतो मैदानामध्ये, तर त्यांचं शॉप आहे आणि इथं टांगे बनवतात, छकडे बनवतात. तर आहे दुकानदार आपल्यासोबत आहे. भैया नमस्ते,
नमस्ते,
आपका नाम बोलो ना पहिले.
मेरा नाम है गफ्फार सांडू मिस्त्री, तळेगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
सांडू मिस्त्रींचे चिरंजीव तुम्ही, मोठे एक नंबरचे.
हा मोठे. हा
आपण अगोदर मुलाखत केली होती बघा, त्यावेळेस चांगला प्रतिसाद दिला लोकांनी.
हा अच्छा.
हां, चांगला प्रतिसाद दिला होता तेव्हा.
हा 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 दिला.
बरं बरं. किती छकडे बनवतो दिवसभरात?
दिवसभरात का समजा एक बंद.
एकच बनतं?
हा हा
मग भरपूर कष्ट आहे याला. कुठलं याला साहित्य वापरता, लाकड वगैरे कोणतं वापरता?
ते सातारी गाडीला आपले I S आयचं लोखंड वापरायला लागतं.
दाखवा ना थोडं, दाखवा.
हे सातारी गाडी आहे,
हां हां.
याला हे बावीस एम एमचा आक आहे.
हे सातारा टांगे तुम्ही आता मागच्या वर्षीपासून बनवायला लागले का?
हा मागच्या वर्षीपासून.
आणि त्याच्या अगोदर कुठले होते मग?
त्याच्या अगोदर ती नाशिक गाडी बनत होतो.
बरं, ते आता कमी प्रमाण कमी झालं का?
हा नाही, ते इकडं शंकरपाटात चालते आणि हे सातारा भागात चालते.
चालतं. त्याला किती दिवस लागतं बनवायला मग? कसं?
त्याला तीन दिवस लागते.
त्याला तीन दिवस.
हा हा एक दिवसात म्हणजे अं, कारागीर जास्त आहे ना.
आणि हे एका दिवसात तयार होतं? हां हां.
हे आपले एम डी मिस्त्री, हे साटा आणि हे आखरी ते बनते, हे चाक बनते आणि हा डिपार्टमेंट.
बर बरं. हां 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 हां. अच्छा, म्हणजे वेगवेगळं डिपार्टमेंट बा तुमचं.
आणि हे भाऊ अं, हे बाकीचं हे ते बनते.
हम्म, हम्म. कोणी चाक बनवतं, कोणी बैठक व्यवस्था असेल, कोणी जुवा असेल.
हा आणि ते जू ते ते पण बनते.
हां हां. बरं बरं.
हा
चांगलं एक शॉप. आपण अगोदर पण एक मुलाखत केली होती आणि त्याच्यामुळं बऱ्याच लोकांना सहकार्य झालं, बऱ्याच लोकांनी तुमच्याकडनं खरेदी केली.
हा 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 हा
किती रुपयाची विक्री होती, म्हणजे एक छकडं कितीला विकता तुम्ही?
हे तिकडं जर नेलं साताऱ्याला समजा तर भाडा तोडा आपला तर वीस हजार पाचशेमध्ये तिकडं देतो.
हां, तिकडे घेऊन जाता आणि
हा आणि इकडं जर घरी येऊन नेलं तर ते अठरा हजारला, एकोणीस हजारला हा जागेवर.
जागेवरून नेलं तर.
आणि नाशिक टांगा एकवीस हजारला.
आणि नाशिक टांगा त्याचं का बरं रेट जास्त आहे?
त्याला मेहनत लई लागते.
बरं. हां
याच्यात एक बदलाव केला आम्ही.
हां.
हे याचा कणा आहे ना बावीस एम एमचा लावला आणि याच्यामध्ये बेरिंग आहे,
बरं. अच्छा, अगोदर नव्हतं का?
अगोदर नव्हता, म्हणजे बेरिंग टाकली याच्यात.
हां. बरं.
याच्या अगोदर बेरिंग नव्हती त्याला?
नाही, याच्या अगोदर बेरिंग नव्हती.
बरं, आता ही सुधारणा झाली म्हणावं लागेल मग.
हां, बसला. हे बेरिंगमुळं आहे ना अं, जास्त ढाळायला लागला असं.
हम्म, हम्म. बरं बरं, म्हणजे गती अं, बैलांना कुठंतरी जड जाणार नाही गाडी ओढायला आता.
हां, नाही जळणे जाणार, काहीच नाही, बैलांना त्रास होणार नाही ते.
हां हां हां, थोडं मागं पुढं घ्या बरं गाडीला.
दोन चाक समजा, दोन चाकामध्ये
हां,
हां,
चार बेरिंग बसतात त्याच्यामध्ये.
हो ना, रुकना जरा.
ये चाकलोगे.
वो चार चार
बर, घ्या पुढं घ्या गाडी थोडी, घ्या मागं पुढं थोडं. आता ही जी हलक्यात ओढल्या जाती गाडी, त्या अगोदर कुठंतरी जड होत होतं बेरिंग नसल्यामुळं.
हां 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 हां.
हे पहा.
वजनाला हलकी.
हा, वजनाला एकदम हलकी.
हम्म, हम्म.
वेट समजा पंचवीस किलो येईन ते समजा, चोवीस पंचवीस किलो
पण म्हणजे सगळी छकडी टोटल मिळून.
पूर्ण छकडं.
आता याला जे लाकूड वापरत होते तुम्ही ते कोणतं वापरता का आता पूर्ण बांबूतच बनवता?
हम्म. नाही नाही,
आणि आता याला ते फाळे आहे त्या मध्ये
हां हां
हे बांबू लावते समोरून.
हां,
भरवे बांबू आहे
पहिल्यांदा दोन लावत होते, आता तीन लावायला लागलं.
भरीव बांबू आहे का?
भरवे बांबू
हा, भरीव आहे. आणि हे जे लाकडं आहे हे तिवसाच लाकूड आहे.
हम्म. हे कुठं उपलब्ध होत तुम्हाला भरीव बांबू असेल आता या सगळ्या गोष्टी मग?
हे भरीव बांबू आम्ही संभाजीनगरहून आणतो.
बरं, आणि हे दिवसाचं आहे,
हे तिवसाचे सॉमिलहून आणतो.
दिवसाचंच का वापरायचं नेमकं?
हे तिवसाचं एकदम पक्का
जास्त दिवस टिकतात,
पाण्याने वगैरे त्याला?
राहतो, पाणी वगैरे नाही त्याला.
काही खराब नाही होत ते लाकूड.
हां हां, पाण्यामुळं पण अडचणी येत नाही.
हम्म.
आता याला खर्च बराच आहे. जर बघितलं आपण तर हे नक्षीकाम असेल, ह्या लोखंडाच्या सगळ्या गोष्टी असेल आजूबाजूच्या, हे सगळं हे तुम्ही घरी बनवता
हा हा. हम्म. हा, घरीच बनवतो.
की बाहेरून काही अजून गोष्टी मागवता?
नाही, बाहेरून नाही, आमचे कारागीर घरचेच आहे.
आणि ही रिंगी, हे हे जे प- पूर्ण टोटल याचा साठा जो आहे तो तो पण घरीच बनवता?
तो पण घरीच बनवतो. हा
म्हणजे कुठलीच गोष्ट नाही, फक्त तुम्ही रॉ मटेरियल घेऊन येता आणि ते रॉ मटेरियल घेऊन इथं त्याची बनावट तयार करता सगळं.
हा हा, बरोबर.
बरं, एक चांगल्या पद्धतीचा टांगा तयार करण्यात आहे यशस्वी तुम्ही. आणि जुना गाडा मालक आहे त्यांचे सगळे तुम्ही आता वंशावळ आणि एक परंपरा चालू आहे. बैल तर घडवताय <clears throat> पण बैलासोबत कुठेतरी टांगे घडवण्यात पण यशस्वी होत आहे. तुमचा एकदा नंबर द्या ना. <clears throat>
माझा नंबर घ्या, चौऱ्याण्णव एकवीस पासष्ट बासष्ट अडोतीस.
हां, बर बर बरं, नक्कीच. पुन्हा एकदा नंबर सांगा, फास्ट सांगा थोडासा.
चौऱ्याण्णव एकवीस पासष्ट बासष्ट अडोतीस.
बरं, नंबर याच्यासाठी टाकतोय कारण की मग व्हिडिओ टाकल्यावर बऱ्याच कमेंट येतील आणि लोकांची मागणी राहील, त्याच्यामुळं नंबर टाकला.
हम्म.
लोकांना प्रतिसाद द्या महत्त्वाचं, आणि लोकांना जास्तीत जास्त सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करा.
हा
कारण काय होतं, दुकानदार भरपूर असतील पण मग सर्व्हिसवर सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हा, बरोबर.
सर्व्हिस दिली, वस्तू चांगली दिली तर नक्कीच अ, गाडा मालकांचा फायदा होतो.
हा
आज गाडा मालक खर्च करायला घाबरत नाही, खर्च करायला गाडा मालक घाबरत नाही.
हा
<clears throat> तुम्ही ही वस्तू अ, वीस हजाराची चाळीस हजाराला दिली तर त्या लोकांना त्याच्यात हे वाटत नाही. पण नाही, उदाहरण सांगतो ना, ऐका ना, उदाहरण याच्यासाठी सांगतोय, गाडा मालकाचा विषय असतो गुलाल महत्त्वाचा आहे गाडा मालकाला, आणि त्या गुलालासाठी तो झगडतोय, त्याच्यामुळं तो पैशाची किंमत करत नाही, पण त्याला वस्तू चांगली गरजेची आहे.
आपण जास्त पैसे कोणच्या कोण घेत नाही, कारण की हम्म.
आपण एक सुरुवातीला व्हिडिओ केला होता, तर व्हिडिओ केल्याच्या नंतर किती छकडे विकले गेले तुमचे
हा तुम्ही व्हिडिओ केला तेव्हापासून आपले कमीत कमी एकशे पाच एकशे दहा छकडे विकले आतापर्यंत.
आतापर्यंत? म्हणजे मोठ्या प्रमाणात पती प्रतिसाद तुम्हाला महाराष्ट्रभरातून कुठल्या कुठल्या कोपऱ्यात गेले वर, कोणत्या कानाकोपऱ्यात गेले?
हा आपले इकडं सातारा, मिरज,
हम्म. बरं.
संभाजीनगर, वडकी, पुन्हा सासवड आणि इकडं आपले जालना,
हम्म, हम्म. बरं. हम्म, हम्म. बरं, बरं.
पुन्हा बीड, धाराशिव, इतक्या इतक्या ठिकाणी गेले.
हम्म. बऱ्याच बऱ्याच ठिकाणी तुमच्या गाड्या पोहोचलेल्या आहे आणि चांगला प्रतिसाद गाडा मालकांचा मिळतो.
हां हां
वस्तू चांगली मिळाली तर नक्कीच लोक सहकार्य करतात. आणि तुमचा व- उदरनिर्वाह सगळ्या याच्यावरच आहे, मग घर याच्यावरच चालतं?
याच्यावरच. हो याच्यावर.
किती लोक काम करता एकूण?
आम्ही चार जण.
चार लोक काम करता. अगोदर वेल्डिंगचं काम तुम्ही करत नव्हते का करायचे सुरुवातीपासून?
नाही, आता केलं ना आम्ही, सुरू केलं ते.
सुरू केलं.
हा
बरं. अं, हे शॉप आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अं, फुलंब्री तालुक्यात तळेगाव राजूर रोडवर सध्या आपण आहे आणि तळेगावच्या अगदी गावाजवळ, गावाशेजारी एक चार पाचशे फुटावरती शॉप आहे यांचं. तर अं, नक्कीच ज्यांना कोणाला अं, टांगा पाहिजे असेल, मग नाशिक असेल किंवा सातारा छकडा असेल, तर या गोष्टी यांच्याकडनं नक्कीच वेळेवर अं, व्यवस्थितरित्या उपलब्ध होतील. आणि व्हिडिओ बघून जर तुमच्याकडे कोणी आलं तर त्याच्यात काही डिस्काउंट करशाल का तुम्ही?
डिस्काउंट तर प्रत्येकाला करतो.
नाही, पण तरी पण एक आ, आमच्या परिचयाचं, म्हणजे आता हा व्हिडिओ बघणारा हा माझ्या परिचयाचा आहे, चॅनलचं नाव घेऊन जर कोणी आलं तुमच्याकडं तर त्याला काही डिस्काउंट होईल का?
हां हा होईन.
बरं बरं, नक्कीच.
हो नक्कीच होईल.
जो सर, हे दिवसाच्या लाकडाचा जो आहे.
अं, दिवसाच्या लाकडाचं आहे.
हो,
बरं, ज्वाची क्वालिटी पण चांगली आहे.
हे पुढं अखंड लाकूडचं आहे सर, याला काही हे नाही आहे, पुरा अखंड आहे.
हां हां.
इतकं मोठं लाकूडून त्याला तास इतका मोठं होतं ते पहिले, त्याला मेहनत करो करो त्याला इतका करला मध्ये जाडी.
बरं, त्याला तासून तासून. बरं बरं, म्हणजे तासून तासून याला तयार केलेलं आहे.
हो, आणि त्याच्यात डिझाईन बी मारे अजून त्याला पॉलिसी
हां हां. आता हे पूर्ण वल्ल लाकूड आहे अजून?
नाही, आंबट वल्ल आहे थोडं, सुकणं लागतं त्याला.
आंबट वल्ल आहे. हां हां. नक्कीच एक अ, चांगलं छकडं देण्यात तुम्ही यशस्वी आहे आणि शुभेच्छा असेल तुम्हाला, कारण तुमचं कुटुंब उदरनिर्वाह याच्यावरती आहे. कुटुंब मोठं आहे आणि बैल भरपूर आहे तुमच्या दावणीला.
हो
चालतं, धन्यवाद.
धन्यवाद.